मित्रांनो, अश्विनी ताईतनं जेवण वगैरे करून आलो बघा. हे ता आता सुरेखा ताई लय आग्रह करायला लागल्या म्हणून बघा वाट वाकडी करून ताईसाठी आलो बघ. ताई काय चाललंय मग, बरं आहे का?
बरं आहे बरं आहे.
बरं आहे का?
तुमचंच कसं काय अचानक दादा आल्या तर अचानक जवळ आल्यावर फोन केलाय.
आ- अचानकच यायचं असतंय म्हणजे कसं आहे, अचानक माणसाची भेट होती, ठरवून माणसाची भेट होत नाही.
पहिल्यांदाच आमच्याकडे आला का?
हा, पहिल्यांदा ह्या भागातच पहिल्यांदा आलोय आणि तुमच्याकडे बी पहिल्यांदाच आलो या.
एक हो, एकदा फोनवरच बोललेलो आपण.
हा, एका एकानं आपलं भेट झाली आपली.
हं.
तर वा वातावरण वगैरे मस्त आहे बघा त्या इकडे तुम्हाला सांगतो. ही नारळाची झाडं ही सगळं एकदम तुम्ही त्यांच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. मी पण धावतो आता माझ्या व्हिडिओत. ही गाडी बिडी ही जरशा बिरशा, तायचा जरशाव लय दणका असतो या, खरं आहे का नाही?
हो जरा त्या आता नवीनच आणलेत की.
होय, जरशा बिरशा मस्त आहे ते बघा.
हम्म.
ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर टॉयली लय जोरात आहे या.
ती वैरणीसाठी.
होय, खास वैरणीसाठी.
हा, वै वैरणीसाठी.
किती आणल्या काय हे?
गया ही साडेचारला बसल्या सगळ्या.
साडेचार लाख.
हम्म, पाच.
लय पैसे घालवले राव. आयला माणूस हौशी पाहिजे होता पैसे कना कना.
आणि आपल्याला शेतकऱ्यांना गुरांशिवाय आहे काही?
अहो साडेचार लाख रुपये माझ्यासारखा एखादा म्हणलं त्याच्या आईला मोर तकडं घर एखादा होईल त्याला. <laughs> कराय जा.
अजून अजून यायचे ते, अजून दोन तीन येते बघा, तीन येते अजून.
होय, मग किती कराय डोक्यात आहे जर सात गाया कराय ही वेलेले येते का?
हम्म. सात सात नवीन आणायचे. अं, ही आता ते म्हणजे दोन दिवसात चार गेल्यात, एक राहिली बघा तेवढी.
हा, काय झाले, पाडी झाली ते का?
हा, सगळ्या कालवडीच आहे.
होय, मग कालवडी आहे म्हणल्यावर काय टेन्शन नाही आता.
ते काय गोट्यात वळीनच आहेत बघा सगळ्या.
गाया होते ते भरपूर म्हणायचं.
हो,
गोट्यात तिकडे बांधले ते बघा. आबाळ आलंय, वातावरण लय मस्त दिसतंय इकडं.
लय पाऊस पावसाच झालंय वातावरण सगळं.
घर यांचं असं आहे बघा. हे जर्शी आणलेलं बघा ह्यांनी. नाद आहे प्रत्येकाला. आता आमच्यात कसं आहे, म्हशी आहे त्या.
तुमच्याकडे म्हशी येत?
हा, म्हशी म्हणजे तुमच्या तर ऊसा ऊसाची माणसं आहे.
हो,
आयला लय ऊस आहे राव तुम्हाला.
ऊस लय आहे चांगला, असा आठ नऊ एकर ऊस आहे.
नऊ एकर ऊस आहे, मग आम्हाला एकरभर खायला द्या की.
न्या की
कसं नाही आता घालवत यायला लागल.
न्यायच्या गाडीवर
टकोर टकोरीमुळे घेऊन घालवत यायला लागल. तर ऊस बघा ब्याऐंशी का शहाऐंशी?
अं, शहाऐंशी पासष्ट काहीतरी असं
शहाऐंशी आहे बघा काय तर असं. म्हणजे लाल ऊस आहे, चांगला आहे बघा खायला वगैरे ऊस चांगला आहे बघा.
लाल ऊस गुरांना म्हणजे चांगला आहे गुरांसाठी, आम्ही गुरांना चारतोय त्यातला.
हम्म, मस्त आहे वातावरण बघा, आमच्यासारखंच मोकळा आहे. एवढंच की आमचं हाय मारान, ह्यांचं हाय काळ्या जमिनी आहे त्या.
तिकडच्या बी दाखवा बघा.
आणि इकडं कसं आहे सगळं ऊसच आहे इथं, कडनी सगळं ऊसच आहे ह्यांच्या इकडं
हो, ऊस, जंगल, झाडी.
सगळं झाडी डोंगार.
हो, डोंगर लांब आहे इथं.
झाडात लिंबाचं झाड आहे बघा मस्त पैकी. शेळ्या आहेत का नाही त्या?
शेळ्या आहेत की आता चराय तिकडं बांधल्या त्या दहा बारा शेळ्या आहेत.
होय, शेळ्या बांधल्या त्या. तुम्हाला सांगतो इकडं आहे त्या.
ते काय निम्यात बांधल्या, तुम्ही आल्यावर तसंच राहिल्या. लांडगा येतोय म्हणून एका निम्या इथंच आहे.
लांडगं येते का तुमच्याकडे पण? आयला आमच्याकडे पण लई ताप देते लांडगं.
अहो आता का रात्री पाच वाजता इथं आलता.
होय
हा, ते आईला म्हणलं राहू द्या घरीच खाया टाकू म्हणलं.
हो का, हे तुम्हाला सांगतो शेळ्या आहेत हे ह्यांच्याकडे पण आमच्यासारख्याच.
ठीक आहे. कुकुड पालन आहे आपलं, दीडशे दोनशे कोंबड्या आहेत आणि हा ती काय पलीकडे त्या बी सोडल्या नाहीत बघा, न्यायच्या म्हणते.
होय, आयला मीच जरा रॉंग पद्धतीने आलो म्हणायचं, जरा गणपतीत आलो मीच म्हणायचं.
मग काय आम्हालाच कस तरी वाटायला लागलंय ना.
गण गणपती संपल्यावर याय पाहिलं ना.
गणपती उठल्या यायला गणपती नाही पाळलं पण आज सोमवार मुळे हे झालं.
नाही नाही सोमवारचं खाऊन पिन.
हा सोमवार.
तर इकडे बघा जरशाला मस्त पैकी कसा गोठा आहे कसा आहे. नाद पाहिजे रो, नादा शेवट काय नाही.
एक म्हैस आहे, एक साधी गाय आहे गोट्यात.
मग काय, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
पण काय म्हण
मला एक दोन येत नाही बघा, तरी पण आपला म्हणायचा प्रयत्न करतो या.
सगळी पस्तीस तीस पस्तीस आहेत बघा, लहान मोठी चाळीस एक असते.
पस्तीस जनावर आहे ते बघा यांच्याकडं. म्हणजे ह्याचं हँडल कोण करतं एवढं सगळं?
अं, बायात सगळ्या घरच्या
होय, मग बरं आहे आपलं.
पुरी बा म्हणजे पोरं ही मोठ्या माणसामध्ये गड्या माणसांना नाही बघा, त्यांना वेळच भेटत नाही.
हम्म, त्यांना आहे घरातला कारभार बिरबार, कामाला जायचं इकडं तिकडं, बाजार हाट हाय.
हा हो ते सगळं पोरांवर आणि बायांवरच आहे.
नेट बांधलंय बघा तुम्हाला सांगतो जर्शासनी. जर्शी आपले निवांत बांधले, त्या वरनं तसलं सिमेंटचं पत्र ठोकलंय.
ऊन येत आहे ना.
ही एरिया आहे बघा त्यांचा असा. इकडं सगळं लिंबच दिसतात बघा, झाडकांडच आहे सगळं. इकडं लाईट तसलं मोठं टावर, ही लाईट लांब आलेली दिसती या.
टावर. हो टावर
मोकळा आहे बघा वातावरण. इकडं पाणी टाकी बिकी आहे बघा. कोंड्या ही जर्शीच्या बहुतेक आता तीन चारच्या सुमारास इकडे ह्या कोंड्याकडे जनावर बांधतात असेल.
इकडे घ्यायचं घ्यावं लागतं, चार वाजले की इकडे घ्यायची.
खायला घाला ह्या कोंड्यातनं.
हा हो ते काय दोन आहेत, इथं एक आहे तिथं एक आहे, दोन
कटर ही असेल घ्या तेव्हा ते कट. हम्म, भरपूर केलाय परगाना म्हणायचं.
दूध काढायचं दोन मशनी इथं
मशनी येते माणसानं कधी काढाय तेवढ्या हातानं.
हाताने लय आव ते आता चार येल्यात ना सकाळी, तर मी न आईनं दोघीनच धार काढली काढायलाच सागर गेला कॉलेजला आणि दादा का रात्री गावाला गेला ते आलाच नाही.
हा होय, हा हम्म हम्म.
चार गायांच्या हातावर दूध पिळलं मग गेलेले. आता त्या
पाऊस आल्यानंतर अपदा होत असेल हा?
गोट्यात ठेवावं लागतं हो होतं चिखल.
नाहीतर चिखल ही लय होत असेल. मुरम तुमच्याकडे विकत भेटत असेल.
नाही माळाचा आणायचा आहे की तिकडे माळ.
माळ आहे का इथं? लांब आहे काय?
हा हे आपल्या रानापाशीच आहे, तिकडून आण.
हा हा. मग तुमची जमीन आहे ती माळाची आहे का काळे आहे?
काळी आहे सगळी.
होय, आयला तुमचं नशीब आहे म्हणायचं.
हा सगळे काळी जमीन आहे, पाणी भरपूर आहे.
पाणी आहे सगळं भरपूर आहे बघा ह्यांच्याकडं. मस्त मस्त आहे बघा, भारी वाट.
दादा तर आचार लय आल्या तर ह्याच्यात, एक तर पहिल्यांदाच आल्या तर आमच्याकडं.
योगा योगानं आपली झाली भेट म्हणायचं आपलं. पहिल्यांदा कसं तर आपलं योगायोगानं झाली.
हो
माणसाची भेट काय ठरवून होत नाही कधी, बरोबर आहे का नाही?
हम्म ठरवून नाही होत अचानकच होत
अचानकच भेट होती. ठरवून येऊ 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 म्हणलं का पाच दहा वर्ष जाती ती.
जाते ती. आता आम्ही पाच महिने झाले आम्ही तुमच्याकडे निघालोय तरी येणं व्हाय नाही.
कोणाच्या कोणाच्या मनात ध्यानात सुद्धा नव्हतं की आज इकडं जायचं आहे आपण.
हो
सकाळी घरनं हलताना सुद्धा म्हणलं नव्हतं की आज इकडं आपण जायचं आहे. कुठलं गाव हे माहिती ध्यानात राहत नाही या.
शेळगाव तुम्हाला मी फोनवर बी म्हणलं नव्हतं.
शेळगाव शेळ लय वेळा ही ताई फोनवर बिन म्हणल्या आणि हे ताल्या बिन ती अश्विनी ताई बिन म्हणली, सगळी म्हणते बरं शेळगाव माझ्या ध्यानात न जाते, काय भानगड आहे कोणा का शेळगाव पुन्हा म्हणते का इकडे येऊ नको बाबा ह्या भागात.
नाही नाही तसं कसं उलट आता पूनम तायला घेऊन गणपती उठल्यावर सगळी जणी या.
<laughs> बघू आता येऊ एखाद्या दिवशी निवांत उन्हाळ्या बिनाळ्यात.
सकाळचं यायचं म्हणजे कसं दिवसभर अं, हे होतं चांगलं.
होय होय, उन्हाळ्यात येतो उन्हाळ्यात. आता आमच्याकडे आता बाजरी आहे खोडाय चालू झाली ना. आता आमची बाजरी आली आहे, आता उद्या परवा दिवसापासून खो खोडाय चालू करायची आहे.
हा बाय. हा ठीक आहे आता हे.
हम्म पाड्या मस्त झाल्यात बरं का.
चार अं, म्हणजे अं, दोन दिवसाच्याच आहेत बघा कालच्या ह्या दोन.
दोन दिवस झाले बघा, ही पाड्या झाल्या त्या कालवडी झाली बघा कशी दिसते मस्त.
हा त्या दोन अं, दोन दिवसापूर्वीच्या आहेत त्या. ठीक आहे, इथं दोन आहेत हे काल.
चांगल्या टक्केवारीतल्या पाड्या आहेत बरं का.
हो हे चार आहे.
पाड्या महाग असतील तुमच्याकडं.
हा जातात चांगल्या, तीन महिन्याचे असल्या जातात पंधरा सोळा वीस हजारापर्यंत.
आणि असले बारकी एक महिन्याभराची.
महिन्याभरात जाते ती मग दहा हजारापर्यंत.
होय, चांगल्या क्वालिटीच्या आहेत पाड्या चांगल्या.
आठ नऊ आठ नऊ दहा पर्यंत जाते.
त्याला दूध सोडा सुरुवातीला आता भरपूर.
दूध पाजतोय घ्यावं ती काय झालं, अं, बाटली फोडली पोरांनी ती का आता बाटल्या मी अचानक काल आणल्यावर गेल्या त्या.
हम्म हम्म
बाटलीनच असतं दूध, एका टायमिंगला दोन लिटर दूध असतं त्यांना.
हम्म बाटली पाटीत ठेवून पित नाही का?
नाही ते पेत, सांडते ती लय.
जरशात आम आमच्या इकडे पाटीत ठेवते ती.
ही सांडते ती अहो, ह्यांना अजून कळत नाही ना.
होय, शिशाळ्या का साईडला काढले तशा.
त्यांना नाही राहणार नीट.
होय,
हा ते बाकीचे असते त्या रानात.
काँग्रेस लय उगवलं इकडं.
लय आलंय आता काय हे काय गुरांना खायला उन्हाळ्यापासून पलीकडे गेली गेली.
ऊसातच सगळं ऊस. गिनी गोल आहे का हे? घास आहे मग ही ऊस आहे का?
ही ऊस आहे काय झालं उन्हाळ्यात गुरांना चारला आणि ते नंतर पाऊस महिनाभर चालू झाला की त्यातलं गवतच काढाय आलं नाही, काँग्रेस काढाय आलं नाही.
हा, आता अवघड आहे.
आता औषध मारायचं सगळं.
पण ऊस जळल्यागत दिसतंय की आता.
आता ऊसच काढायचं, हे ठेवायचंच नाही.
असं करायचं
हम्म, आता औषध मारायचं आणि रोटा मारून घ्यायचा.
का रान इकडे यमुना सारखीच पळती त्या बारामती साईडला
हो बारामती जवळ नाही इथून.
बघा. इमान आलं बघा मित्रांनो, तुम्हाला वाचतंय बघा कुठं. मगाशी मी बारामतीत हो का कुठं तर दिसतंय का बघा हे?
हो
बघा हे
हो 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 इथं वर आहे.
वर आलंय बघा, दिसतंय का नाही तुम्हाला कॅमेऱ्यात काय माहित, पर मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय बघा. बघा हे लय जवळ येऊन जाते ती, म्हणजे शिकाव काय तर ट्रेनिंग चालू असेल त्यांचं.
हा ट्रेनिंग चालू आहे ती दिवसात दोन तीन तर येते ती.
आमच्याकडे असं इमान जर दिसलं ना, पोरं आरडून वरडून धिंगाणा करते ती. आम पोरच काय, आम्ही पण बारक्यापणी लय वरडायचं, इमान आलंय इमान आलंय म्हणून वरडायचो, नुसतं दिसलं तरी.
दिसलं तरी
आणि इकडं लोक माणसं जवळ न बघते ती. हे असं आहे तुम्हाला सांगतो, खेड्यात राहण्याचा आणि इकडं म्हणजे सिटी शेजारी राहण्याचा फरक आहे बघा. ह्यांना इमानाचं म्हणजे एवढं कौतिक वाटत नाही. हीच इमान जर आमच्या पोरासनी दिसलं असतं ना, पोराने आरडून वरडून नुसतं धिंगाणा केला असता.
लय का आता आमच्याकडे बारकी चिली पिलीच नाही, सगळी मोठी आहे ती, सगळी कॉलेजला जाणारी.
होय, बरं चालतंय, आता जावा मग.
बर बर या पण नक्की ताईंना ह्यांना सगळ्यांना घेऊन.
होय नक्की सगळ्यांना येतो घेऊन. मी पण आता अचानकच आलो बघा, इकडे यायचं नक्कीच नव्हतं, पण आता पुन्हा ताई अजून नाराज होईल म्हणून फोन केला, एवढा आवर्जून म्हणल्यानंतर यावं लागतंय.
हा
चला भेटू आता पुढं.
नाही मला अचानक कळल्यावर मग फोन केला.
होय चला भेटू पुढच्या व्हिडिओत. Bye bye.